अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न हा आता निकालात निघालाय. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा समाज हा पेटून उठला होता आणि त्यानंतर मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत टिकणारा आरक्षण देणार अशी शपथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली होती. तर आता हाच प्रश्न काही अंशी मार्गी लागलाय. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मराठा आरक्षण विधेयक हे एकमताने विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहांमध्ये मंजूर करण्यात आले. मात्र आता याबद्दल अनेकांच्या मनात बरेच संभ्रम आहेत. तर मराठा आरक्षणासंदर्भातील काही प्रश्नांची उत्तरं समजून घेऊयात सोप्या शब्दात. तर पहिला प्रश्न आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं आहे का? तर होय, राज्य सरकारने विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्याची घोषणा केली आहे. तर दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे की मराठा समाजाला नेमकं किती टक्के आरक्षण मिळाले? तर मराठा समाजासाठी 10% आरक्षणाची तरतूद ही करण्यात आली आहे. तर हे 10% आरक्षण नेमकं कुठं कुठं लागू होणार आहे? तर मराठा समाजाला देण्यात आलेलं 10% आरक्षण हे शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये लागू होणार आहे. यात राज्यातील सगळ्याच सरकारी शैक्षणिक संस्था, सरकारी पदभरती आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरल्या जाणाऱ्या पदांमध्ये या आरक्षणाचा लाभ होणार आहे. तर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मनोज जरांगे पाटील हे इतक्या दिवस मागणी करत असलेल्या ओबीसी कोट्यातूनच आरक्षण मिळावं ही मागणी सरकारनं मान्य केली आहे का? तर सरकारनं ही मागणी मान्य केलेली नाहीये. मराठा समाजाला देण्यात आलेलं आत्ताचं आरक्षण हे मागास प्रवर्गातील नसून ते स्वतंत्र संवर्गातील आहे आणि त्यामुळेच ओबीसी आरक्षण कोट्यातून मिळणाऱ्या सवलती या मराठा समाजाला लागू होणार नाहीयेत. मात्र आता या आरक्षणाबद्दल एक शंका व्यक्त केली जाते ती म्हणजे की हे आरक्षण कोर्टात टिकणार का? कारण या अगोदर 2014 आणि 2018 साली राज्य सरकारनं 16% आरक्षण हे शिक्षण आणि नोकरीसाठी दिलं होतं, मात्र ते सुप्रीम कोर्टात टिकू शकलं नाही. आणि आता मात्र मराठा आरक्षण कोर्टात टिकावं यासाठी राज्य सरकारनं विशेष खबरदारी घेतल्याचं सांगितलं जाते आणि त्यासाठी मागास आयोगाने इंदिरा सहानी खटल्याचा सुद्धा आधार घेतलाय. तर अपवादात्मक परिस्थितीत आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडता येते आणि त्यानुसारच मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण देण्यात आलंय. आता मराठा समाजाच्या या 10% आरक्षणामुळे राज्यातील 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडण्यात आली आहे का? तर होय, मराठा समाजाला 10% आरक्षण दिल्यामुळे राज्यातील 50% आरक्षणाची मर्यादाही ओलांडण्यात आली आहे. तर महाराष्ट्रात आधीच 52% आरक्षण आहे आणि त्यामध्ये आता 10% आरक्षणाची सुद्धा भर पडली आहे. तर शिक्षण आणि नोकरीप्रमाणेच मराठा समाजाला राजकीय आरक्षण सुद्धा मिळाले का असा सुद्धा प्रश्न अनेकांना पडलाय.
तर मराठा समाजाला कोणत्याही प्रकारचं राजकीय आरक्षण मिळालेलं नाहीये. राज्यातील त्यांच्या संख्याबळानुसार या समाजास पुरेसं प्रतिनिधित्व असल्यामुळे या समाजाला राजकीय क्षेत्रात आरक्षण देण्याची गरज नाही, असं राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालात सांगण्यात आले. आता हे आरक्षण नेमकं कधीपासून लागू होणार आहे याबद्दल सांगायचं झालं तर विधानसभा आणि विधान परिषदेत मराठा आरक्षण विधेयकाला मंजुरी मिळाली आहे. आता ते सहीसाठी राज्यपालांकडे पाठवण्यात आले. तर राज्यपालांच्या स्वाक्षरीनंतर या विधेयकाचं कायद्यात रूपांतर होईल आणि त्यानंतर राज्य सरकार त्याबाबतची अधिसूचना जारी करेल आणि त्यानंतरच राज्यात मराठा आरक्षण हे तातडीनं लागू करण्यात येईल. तर एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मराठा आरक्षण हे केंद्रात लागू असणार आहे का? तर राज्य विधिमंडळाने मंजूर केलेलं मराठा आरक्षण हे मात्र केंद्रात लागू होणार नाही, ते फक्त राज्यापुरतंच मर्यादित असणार आहे. तर मंडळी, यांसारखेच विषय हे सोप्या शब्दात समजून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.